त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या ठिकाणी जो कुंभमेळा संपन्न होतो त्या संदर्भातली तेराही जे प्रमुख आखाडे आहेत त्याचे महंत साधू संत आणि सर्व प्रमुख पुरोहित संघाचे मंडळी अशा सगळ्यांसोबत आज एक बैठक झाली या बैठकीमध्ये कशा प्रकारे पुढची सगळी कारवाई करायची आहे त्याच्यावर चर्चा झाली सर्व आखाड्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्याचसोबत आज आतापर्यंत आम्ही काय कारवाई केली आहे ती देखील त्यांना सांगितली जवळपास कुंभमेळ्याच्या निमित्ताने चार हजार कोटी रुपयाचे वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत जवळपास दोन हजार कोटी रुपयाच्या अजून निविदा जे आपण काढतो आहोत प्रामुख्यानं गोदावरी स्वच्छ राहिली पाहिजे या दृष्टीनं एस टी काम असेल त्यामध्ये जाणारं पाणी स्वच्छ केलं पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रकारचं शुद्धीकरण असेल किंवा गोदावरी वाहती राहिली पाहिजे याकरताही आपले जलसंपदा मंत्री गिरीश भोवनी एक चांगली योजना तयार केलेली आहे त्याला मान्यता देण्याचा विषय असेल या ठिकाणी विशेषता जो काही साधू ग्रामची जागा आहे ती जागा अधिग्रहित करण्याचा विषय असेल हे सर्व विषय आता आपण मार्गी लावलेले आहेत ते विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी आहेत आणि सोबत आज जी काही साधू संतांनी मागणी केली त्याची नोंद आपण घेऊन आणि बऱ्याच गोष्टींवर त्यांचं एकमत हे आज आपण केलेलं आहे विशेषतः कुषा वर जी गर्दी होते त्याची जागा फार कमी आहे त्र्यंबकेश्वरला त्यामुळे तिथे काय पर्यायी व्यवस्था करता येईल या संदर्भातही बऱ्यापैकी एकमत आज झालेलं आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारची स्टॅम्पिडची वेळ ही त्या ठिकाणी येणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि यासोबत आज स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेल्या आहेत आपल्याला ते आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ यावेळी सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात पर्वाच्या तारखा उपलब्ध आहेत त्यामुळे कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही यावेळेच जो आपला कुंभ मेळा आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे त्यामुळे जास्त परवणी या ठिकाणी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही भाविकांची गर्दी आहे त्याचं योग्य नियोजन हे आपल्याला करण्याची संधी त्यात मिळालेली आहे एक अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारचा हा कुंभमेळा करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच आजच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय आम्ही घेतलेले आहेत आरक्षित केली होती आता ती अधिग्रहित करायची आहे त्याच्या अधिग्रहणाचा जो प्रस्ताव आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याला लवकरच मान्यता देऊ जॉईंट मेजरमेंट वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत त्याला मान्यता दिल्यानंतर ते काम पूर्ण होईल प्राधिकरणाला मान्यता मिळालेली आहे त्याचं गठन

कुंभ मेले के संदर्भ में एक बैठक का आयोजन किया गया था जिस बैठक में यहाँ के जो प्रमुख तेरा अखाड़े हैं वो भी मौजूद थे सभी महंत साधु संत पुरोहित संघ सभी लोग मौजूद थे आयोजन पर एक प्रद चर्चा हमने की आज जो हमारे अमृत स्नान है और जो प्रमुख पर्व है उनकी तारीखें भी निश्चित की गई उसकी भी घोषणा स्वतंत्र रूप से आपको दी जाएगी जो आपके माध्यम से जनता तक जाएगी इस बार का ये मेला लंबा चलने वाला है इसलिए स्नान की कई प्रमुख तिथिया और पुण्य पर्व लोगों को उपलब्ध होंगे इसलिए भीड़ जो हमारे भाविकों की होती है उसको नियंत्रित करने के लिए हम लोगों को मौका भी मिलेगा जो साधु संतों ने हमारे सामने बात कही कि हमारी गोदावरी माँ ये निर्मल बहे ये अविरल बहे इस दृष्टि से भी योजना तैयार की है एस के माध्यम से उसमें साफ पानी जाए गंदा पानी न जाए इसका भी नियोजन किया है इसमें जो अतिरिक्त पानी लाना है उसका भी नियोजन हम लोगों ने किया है अखाड़ों में भी बड़े पैमाने पर साधु संत जाते हैं भाविक भी जाते हैं वहां पर भी जो व्यवस्था करनी है उसकी भी चर्चा हुई है इसके साथ साथ इंफ्रास्ट्रक्चर की दृष्टि से करीब चार साढ़े चार हजार करोड़ रुपए के जो हमने काम है उसकी शुरुआत करने के लिए टेंडर्स भी हम लोगों ने बुलाए हुए हैं और दो करोड़ के काम ये पाइपलाइन में है कुल मिलाकर एक बहुत ही भव्य बहुत ही दिव्य इस प्रकार का मेला यापर संपन्न हो इस प्रकार का नियोजन केलकमंत्री मला असं वाटतं की पहिल्यांदा तर शाही स्नान बंद झालेलं आहे आता फक्त अमृत स्नान होत आता शाही स्नान होत नाही आणि हे अमृत स्नान अत्यंत महत्वाचं आहे पालकमंत्र्यांचा त्याचा काय संबंध आहे अमृत स्नान हे लाखो वर्षापासून चाललेलं आहे पालकमंत्री जाता येता राहतात काय लढलाय का त्यामुळे काही काळजी करू नका कुंभमंत्री आहेत ते सगळं करतील सोबत बाकीचे आमचे मंत्री आहेत या जिल्ह्यामध्ये गिरीश भाऊ कुंभमंत्री म्हणून काम पाहतात आमचे दादा भुसे आहेत चुंद्रहरी जिरवळ आहेत भुजबळ साहेब आहेत आणि कमी पडलो तर आम्ही पण आहोतच ना त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका याच्यामध्ये कुठलंही राजकारण आणू नका आपला हा धार्मिक आणि सांस्कृतिक अशा प्रकारचं हे पर्व आहे <laughs>